गावाच्या मातीशी नातं जपणारी, बदलत्या युगात सत्याची मशाल पेटवणारी, विश्वासानं प्रत्येक पावलावर सोबत राहणारी वृत्तवाहिनी म्हणजे माझं गाव. माझं गाव वृत्तवाहिनीला प्रथम वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
माझं गाव चॅनलचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त त्या माझं गाव चॅनलच्या सर्व टीमला मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि माझं गाव चॅनल हे चॅनलचं वैशिष्ट्य म्हणायचं तर मातीशी नाळ असणारं सत्याची कायम एक वर्षात त्यांनी जर पाहिलं तर कोपरगावातल्या उपेक्षित वंचितांच्या प्रश्नावर कायम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाज उठवला आणि उपेक्षित वंचितांना न्याय देण्याचं, प्रस्थापिताबरोबर उपेक्षित वंचितांना न्याय देण्याचं काम माझं गाव चॅनलच्या टीमनी, त्यांचे संपादक स्वप्नील भाऊ कोपरे यांनी केलं. आणि यापुढील काळात सुद्धा उपेक्षित वंचितांना कोपरगावातल्या सामाजिक प्रश्न असो, कोपरगावातल्या नागरिकांचे प्रश्न असो, ते कायम सातत्याने आवाज उठवतील. जसं पत्रकार म्हणजे त्या समाजाचा आरसा असतो आणि त्या माध्यमातून, त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते कोपरगाव शहरातले ज्वलंत प्रश्नावर नेहमी आवाज उठवत असतात. त्याबद्दल माझं गाव चॅनलच्या संपूर्ण टीमला आणि संपादक स्वप्नील भाऊ कोपरे यांना मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.